होय.
सगळी माणसं आलती ती.
कस काय आली ती?
आलती मला भेटायला.
होय, पैसे दिले का तुला?
हम्म. शंभर रुपये दादानी.
कुणी? दादानी शंभर दिलं होय.
हा.
आणि आता काल कुणी दिलं तर?
काल त्याचं बर्थडे ती.
बघ आता लगेच पैसे द्यायला लागली सगळी तुला.
हा.
सगळी पैसे द्यायला लागली लगेच.
हा.
आहे का नाही? कुठे आहेत पैसे?
कशाला?
दे की मला आता. तू म्हणले ना पैसे आ, भेटायला आल्यावर पैसे देते दोनशे रुपये.
हा म्हणले होय?
मैं नहीं दूंगी.
मग
कवा म्हणलं?
ओ भाई, मारो मुझे मारो.
अगं काय खोटं बोलती?
काय खोटं? तूच खोटं बोलतोय.
आ, तू मला म्हणली होती माणसं भेटायला दोनशे रुपये देते म्हणून, विसरली होय?
नाही.
खोटं नको बोला आई.
खोटं नको बोलू, मी म्हणलंच नाही तुला दोनशे रुपये देते म्हणून.
ये क्या बात है यार, ये क्या बात है.
बर ठीक आहे, चालतंय. बघ आता बोलणारच नाही तुझ्याबरोबर.
का?
खोटं बोलती म्हणती.
पण नाही ना, दोनशे नाही तर हा.
काय नाही? बर दोनशे आल्यावर दे मग.
हा, दोनशे आल्यावर.
देणार का? हा.
आता कोण द्यायचं दोनशे?
कैसा लगा मेरा मजाक?